नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या MGK MARATHI या यूट्यूब चॅनलवर. आज आपण महाराष्ट्रातील जिल्ह्याची निर्मिती याबद्दल माहिती पाहणार आहोत. तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्याची स्थापना ही एक मे एकोणीसशे साठ साली झाली. एकोणीसशे साठ ते एकोणीसशे ऐंशी पर्यंत महाराष्ट्रात सव्वीस जिल्हे अस्तित्वात होती. मित्रांनो, एकोणीसशे एक्क्याऐंशी नंतर काही जिल्ह्याचे विभाजन होऊन आतापर्यंत राज्यात छत्तीस जिल्हे निर्माण झाले. तर मित्रांनो, एकोणीसशे एक्क्याऐंशी नंतर जे काही दहा जिल्हे निर्माण झालेत त्याबद्दल आपण माहिती पाहूया. तर पहिला जिल्हा म्हणजे मित्रांनो सिंधुदुर्ग. सिंधुदुर्ग हा जिल्हा रत्नागिरी या जिल्ह्याचं विभाजन होऊन सिंधुदुर्ग हा जिल्हा निर्माण झाला आणि तो कधी झाला मित्रांनो, एक मे एकोणीसशे एक्क्याऐंशी. मित्रांनो, ह्याच तारखेला एक मे एकोणीसशे एक्क्याऐंशी तारखेला जालना हा जिल्हा निर्माण झाला आणि हा जिल्हा छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यातून निर्माण झाला. म्हणजे पूर्वीचं औरंगाबाद या जिल्ह्यामधून जालना हा जिल्हा निर्माण झाला. तिसरा जिल्हा म्हणजे मित्रांनो लातूर जिल्हा. लातूर हा जिल्हा धाराशिव या जिल्ह्याचं विभाजन होऊन लातूर हा जिल्हा निर्माण झाला आणि तो कधी झाला तर सोळा ऑगस्ट एकोणीसशे ब्याऐंशी साली निर्माण झाला. मित्रांनो, इथून दहा दिवसांनच सव्वीस ऑगस्ट एकोणीसशे ब्याऐंशीला गडचिरोली हा जिल्हा निर्माण झाला. गडचिरोली हा जिल्हा निर्माण झाला आणि हा कोणत्या जिल्ह्यातून निर्माण झाला तर चंद्रपूर या जिल्ह्यामधून वेगळा होऊन गडचिरोली हा जिल्हा निर्माण झाला. पाचवा जिल्हा म्हणजे मित्रांनो मुंबई उपनगर. मुंबई उपनगर हा मुंबई बृहमुंबई बृहमुंबईमधून वेगळा होऊन मुंबई उपनगर हा जिल्हा निर्माण झाला आणि कधी झाला तर मित्रांनो एक ऑक्टोबर एकोणीसशे नव्वद साली निर्माण झाला. नेक्स्ट पाहूया मित्रांनो, सहावा जिल्हा वाशिम. वाशिम हा जिल्हा अकोल्यामधून विभाजन होऊन वाशिम हा जिल्हा निर्माण झाला आणि कधी झाला तर एक जुलै एकोणीसशे अठ्ठ्याण्णव एक जुलै एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला वाशिम हा जिल्हा निर्माण झाला अकोल्यामधून. तर मित्रांनो, पुढे त्याच तारखेला एक जुलै एकोणीसशे अठ्ठ्याण्णवलाच नंदुरबार या जिल्ह्याची निर्मिती झाली आणि हा जिल्हा धुळे या जिल्ह्यामधून विभाजन होऊन नंदुरबार हा जिल्हा निर्माण झाला एक जुलै एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला अठ्ठ्याण्णवला. मित्रांनो, आठवा जिल्हा पाहायचं झालं तर हिंगोली. हिंगोली हा जिल्हा एक मे एकोणीसशे नव्याण्णवला निर्माण झाला आणि कोणत्या जिल्ह्यातून याचं विभाजन झालं तर परभणी या जिल्ह्यातून विभाजन होऊन हिंगोली हा जिल्हा निर्माण झाला.
त्याच तारखेला मित्रांनो एक मे एकोणीसशे नव्याण्णवलाच गोंदिया हा जिल्हा निर्माण झाला आणि गोंदिया हा जिल्हा भंडारा या जिल्ह्याचं विभाजन होऊन गोंदिया हा जिल्हा निर्माण झाला. आणि शेवटचा मित्रांनो दहावा जिल्हा म्हणजे पालघर. पालघर या जिल्ह्याची निर्मिती ठाणे या जिल्ह्यातून विभाजन होऊन झालेली आहे मित्रांनो. आणि ती कधी झाली तर एक ऑगस्ट दोन हजार चौदा साली निर्माण झाला. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्राला शेअर करा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये.